आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस देवळाळी प्रबरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विजयी संकल्प सभा नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस देवळाली प्रभरा नगरपालिकेतील महामानवाचा अपमान करणाऱ्यांना हद्दपार करा नगरपालिकेवर भगवाच फडकणार देवळाली प्रभरा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित विजयी संकल्प सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार भाषण केले देवळाली प्रभरा नगराध्यक्ष कार्यालयातून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र काढणाऱ्याला मतदारांनी घरी बसवण्याची वेळ आली असल्याचे सांगत महामानवाचा अपमान कदापि सहन करणार नाही असा इशारा त्यांनी आहे प्रवरामाईच्या कुशीत वसलेल्या देवळाली प्रवर्यात लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी आलो असल्याचे सांगत सहकाराचा वारसा असलेल्या या शहराच्या नगरपालिकेवर भगवा फडकायलाच हवा असे शिंदे म्हणाले हात दाखवा बस थांबवा असा नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे ही निवडणूक भगव्या रंगाची आहे असेही त्यांनी ठामपणे सांगितले लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही विरोधकांनी ती बंद पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला युवकांसाठी युवा प्रशिक्षण योजना सुरू केली जाणार असल्याची घोषणाही त्यांनी केली देवळाली प्रवरातील दादागिरी व मक्तेदारी संपवून विकासाला चालना दिली जाईल रस्ते स्ट्रीट लाईट जॉगिंग ट्रॅक पोलीस स्टेशन रुग्णालय बसस्थानक व्यायामशाळा क्रीडांगण बाजारतळ येथे अश्वारूढ पुतळा उभारणे आदी विकासकामे केली जातील असे शिंदे यांनी सांगितले बचत गटांसाठी अनुदान वाढवले जाईल व नगरविकास खाते आपल्याकडे असल्याने देवळाली प्रवरास भरीव निधी दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले ही निवडणूक परिवर्तनाची आहे खुर्चीसाठी नव्हे तर मतदारांच्या विकासासाठी आहे आम्ही झोपा काढणारे ना नाही तर झोपा उडवणारे आहोत असे शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली या सभेत लतिका गोपाळे राजेंद्र लोंढे अभिषेक पोटे प्रशांत मोसमाडे बाबासाहेब मोसमाडे यांची भाषणे झाली कार्यक्रमात शिवसेनेचे सचिव राम रेपाळे माजी खासदार सदाशिव लोखंडे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे पक्ष निरीक्षक जनार्दन गालपगार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व सामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आपुलकीची भावना मला आठवते मी मागच्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत महाराष्ट्रात फिरलो माझ्या लाडक्या बहिणी दहा दहा वाजेपर्यंत थांबायच्या एकदा सांगली विटा नगर परिषदेमध्ये गेलो पाहुणे दहा वाजता रात्री पोहोचलो मला वाटलं सगळे कोणी नसतील पण अगदी शेवटच्या टोकापर्यंत लाडक्या बहिणी थंडी बसल्या होत्या लाडक्या भावाची वाट पाहत याचा मला अभिमान आहे त्याचा मला आनंद आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जी काय ओळख मला मिळालेली आहे ती सगळ्यात मोठी ओळख आहे आहे आणि म्हणून मला प्रॉपर्टी किती संपत्ती किती आहे यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे आपल्याला पाहायचं आहे हे आपल्याला कमवायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला मुद्दा विनंती करायला की काही लोक मला विचारतात अरे तुम्ही झोपता करी मी सांगतो झोपा काढणारे नाही विरोधकांच्या झोपा उडवणारे लोक आहोत आणि रात्र काम करणारे लोक आहोत आणि म्हणून मी नेहमीच सांगतो तुम्हाला सांगतो काम करायचा की एक पहिचान बन जाय काम करायचा की एक पहिचान बन जाय हर कदम ऐसा चलो की निशान बन जाय हर कदम ऐसा चलो की निशान बन जाय या राजनीती तो हर कोई कर लेता आहे या राजनीती तो हर कोई कर लेता केले कोय वर्ष पण काम करू काम ऐसा करू की मिसाल बन मिसाल नाव कायम राहिलं पाहिजे तुमच्या टीमच नाव कायम राहिलं पाहिजे आणि म्हणून तुम्हाला मी एवढं सांगतो की अरे काय काय आनंद हा प्रशांत मुसमाडे यांनी एका महिन्यात हे पॅनल उभं केलं त्यांचा झेंडा पडत पाहिजे चांगला म्हणजे एवढी तयारी झाली पट्टीचा पट्टीचा कलाकार आपला आणि बरोबर या पैलवान आपला बरोबर चितपट करतील विरोधकांना केल्याशिवाय राहणार नाही तुमच्या एवढ्या ताकदीवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात हेच मुळात उद्याच्या यशाच गमक आहे उद्याच्या यशाच हे चित्र आहे हे मी या ठिकाणी विश्वासाने सांगतो आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो बाबासाहेब मुसमाडे नगराध्यक्ष झाल्यानंतर महामानवांच्या कुठल्याही फोटो तस्बिऱ्या बाबासाहेबांचा फोटो कोणी काढला का आणि म्हणून बिलकुल बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्यांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आली आहे पण घटना दिली ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांचं सन्मान महाराष्ट्रात नाही होण्या होणार होतोय छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि म्हणून या दैवताचा अपमान कोणी सहन करणार नाही आणि म्हणून अशा सर्व लोकांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आलेली आहे दादागिरी करणाऱ्यांना घरी बसवायची संधी आलेली आहे विकासाची संधी आपल्याकडे धावून आलेली आहे आणि म्हणून आपण अगदी न चुकता उद्या धनुष्यबाणा समोरच बटन दाबून आपले बाबासाहेब मुसमाळे आणि त्यांचे सर्व लोक या ठिकाणी उद्या मतदान करा एवढे सगळे लोक उतरून मतदान केलं आपल्या सर्व नातेवाईकांना पै सांगितलं सगळ्या सोयऱ्याना सांगितलं आपल्या ओळखी बाळखीतल्या लोकांना सांगितलं तर मला वाटत विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगेन कि वीस डिसेंबर म्हणजे उद्याच आहे ना आज आजचा दिवस आहे आणि म्हणून इतके दिवस मेहनत केली तुमची निवडणूक पुढे गेली होती ना आणि त्यामुळे तुमचा लीड पण वाढल्याशिवाय राहणार नाही लीड वाढेल चांगल्या मताने आपण हा निवडून निघेल सुसाट वीस डिसेंबरला शिवसेनेचा आणि विरोधक होतील भी सपाट धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि म्हणून वर्ष विकासापासून वंचित असलेलं देवळाली हे विकासात आणायचं आहे ना इतो विकास चाहे ना विकास आहे मला निवेदन चांगले रस्ते पाहिजेत या ठिकाणी शेतातील अंतर्गत शिव रस्त्याचं खडीकरण करायला पाहिजे नगरपालिका क्षेत्रातील वाडेवस्त्यावर स्ट्रीट लाईट पाहिजे ना रस्ते पाहिजेत ना रस्ते अंगणवाड्या पाहिजे स्वतंत्र पोलीस स्टेशन पाहिजे आदिवासी भिल्ले समाजातील लोकांना घरकुल पाहिजे राहुरी कोटा शेजारी सुशोभित जॉगिंग ट्रॅक आहे त्याप्रमाणे देवळाली राहुरी फॅक्टरी दरम्यान कॅनलच्या कडेला जॉगिंग ट्रॅक तयार करायला पाहिजे नगर परिषदच्या माध्यमातून हॉस्पिटल पाहिजे शाळा पाहिजे सुलभ शौचालय महिलांसाठी पाहिजे पाहिजे ना स्मशानभूमी ठीक आहे ते तर आपल्याला प्रत्येकाला लागत राहुरी या ठिकाणी फॅक्टरी राहुरी फॅक्टरी सुसज्ज तालीम व्यायामशाळा पाहिजे ना आपल्या oh! कोरान देवा प्रशिक्षण oh! oh! महिला बचत गटांचं सबलीकरण पाहिजे आता ग्रामीण भागात बचत गटाला आपण अनुदान वाढवलं आता शहरी नगरपालिका मध्ये एन मध्ये पण आपण बचत गटाचं अनुदान वाढवण्याचं काम नगर विकास खात करणार आहोत बिबट्याचा इकडे पण छिडकाव झालाय का बिबट्याचा बंदोबस्त करावाच पाहिजे आणि म्हणून माणूस महत्वाचा आहे आणि म्हणून त्यासाठी देखील उपाययोजना युद्ध पातळीवर केल्या जातील आणि बिबट्या बिबट मुक्त देवळाली प्रवरा केला जाईल <प्रवरा> आणि त्याचबरोबर जलतरण तलावाच काम रखडलंय ते पूर्ण झालं पाहिजे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे पशुवैद्यकीय दवाखाना पाहिजे ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी सुविधा पाहिजे आणि क्रीडा संकुल पाहिजे मी आपल्याला सांगतो मी खोट कधी सांगत नाही त्याचबरोबर बाजार मुख्य सर्कलला ला आश्वारुड असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण पाहिजे आणि या ठिकाणी हे सर्व काम नगर परिषद नगर पंचायतीचे नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतात नगर विकास खात्याचे मंत्री कोण आहे राज्याला मी सांगतो नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे आहे त्यामुळे हा एकनाथ शिंदे नगर विकास खात्याच्या माध्यमातून सगळे काम पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वचन आपल्याला देतो आणि या ठिकाणी काय आले चाऱ्याची गंभीर समस्या निर्माण झाली त्यावेळेस शंभर टन ऊसाचा चारा फुटून दिला शेतकरी सेनेचा आपला रवींद्र मोरे यांनी दिला अशी समाजसेवा करताय असे काम करणारे लोक आरोग्य सेवा सुरू आहे सगळीकडे वैद्यकीय सेवा आपण देतोय मला अभिमान आहे हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री सहायता निधीतून साडे चारशे कोटी रुपये ऐंशी हजार रुग्णांना देणारा तुमचा लाडका भाऊ आहे याचा अभिमान आहे कितीतरी लोकांचे जीव प्राण वाचले या ठिकाणी कितीतरी लोकांना त्याचा फायदा झाला माझ्या अगोदरच्या महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात तीन कोटी रुपयाचं वाटप झालं पण माझ्या काळ साडे सातशे वाटले लोकांचे प्राण वाचले <स्थ> आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक परिवर्तनाची निवडणूक आहे ही निवडणूक तुमच्या या देवळाली प्रवराच्या विकासाचा फैसला करणारी उद्याची निवडणूक आहे तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे पाच वर्ष आपल्याला वाया घालवायची नाही या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला बाबासाहेब भुसमाळे हाच आपला नगराध्यक्ष झाले पाहिजे यासाठी आपल्याला मतदान आप केलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत पूर्ण पॅनल आहे त्या पॅनलला मतदान केलं पाहिजे आणि परिवर्तनाची लाट या ठिकाणी आणली पाहिजे परिवर्तन म्हणजे काय परिवर्तन म्हणजे विकासाचं आपला विकासाचा अजेंडा आपला खुर्चीचा अजेंडा नाही ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं त्या लोकांचे त्या लोकांच्या समस्या सोडवणं हे आपला अजेंडा अप आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री झाला तरी अनेक लोकांची पोटदुखी अजून गेली नाही जळजळ मळमळ पोटदुखी अजून सुरू आहे का शेतकऱ्याच्या पोरान मुख्यमंत्री होणे अरे गरीब माणूस मुख्यमंत्री होतो तेव्हा गरिबाची दुःख जाणतो वेदना जाणतो शेतकऱ्याच्या वेदना जाणतो म्हणून हे पण तुम्ही पण शेतकरी आता शेतकऱ्या निवडून आल्यावर शेतकऱ्यांना विसर नाही आपल्या लोकांनी जोडून दिल्यानंतर दिवस रात्र मी सांगितले हात दाखवान गाडी थांबवा कशी थांबली पाहिजे काळा बंद गाडी कार बंद करून गाडी पुढे कामा नये गाडीच ब्रेक आणि म्हणून मी सर्वसामान्य लोकांमध्ये मिधून वाजलेला आहे विजयाचं बिगुल आणि परवा गुलाल आहे देवळाली प्रभरा नगर परिषदेचे उमेदवार नगराध्यक्षपणाचे उसमाडे बाबासाहेब भाऊसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच मी मनापासून स्वागत करतो व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर समोर बसलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो उशीर झाला असला तरी सुद्धा सगळी गर्दी या ठिकाणी या प्रचार सभेला उपस्थित आहे खरं म्हणजे प्रवरामाईचे कुशीत असलेलं या शहराला भेट द्यायला मी आलोय माझ्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना भेटायला आलोय सहकाराचा वारसा सांगणार हे शहर या सहकारच्या नगरीमध्ये शिवसेनेचा बघवा डोलाने फडकवा ही विनंती करायला मी आपल्याकडे आलेलो आहे आणि आपले उमेदवार आहेत बाबासाहेब आणि गोर गरिबांच्या मदतीला धावणारे आहेत जस हात दाखवा बस थांबवा तसा आपला बाबासाहेब मुसमाणे यांचं काम आहे आणि म्हणून ते सर्वांचे फेवरेट आहे गरीब माणूस आहे सर्व सामान्य आहे म्हणजे सगळ्यांना मदत करणार आहे माझ्यासारखाच आहे मी पण सगळ्यांना मदत करतो आणि म्हणून विरोधकांची किती आणली वादळ त्यांना पुरुण उरणार बाबासाहेब मुस्माणे आणि अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो काही लोक म्हणतात ही निवडणूक तिरंगी चौरंगी आहे पण मी म्हणतो एकाच रंगाची आहे तो रंग म्हणजे भगवा रंग शिवसेनेचा आणि ही प्रचाराची सभा या ठिकाणी आहे खऱ्या अर्थाने एवढ्या आपल्या सगळ्या उपस्थितीवरून मला तर विश्वास आहे की उद्याच्या या विजयाची नांदी आहे ही विजयाची सभा आहे असं म्हटलं तर भावगं ठरणार नाही आणि माझ्या लाडक्या बहिणी मी महाराष्ट्रामध्ये बघा त्या पार तिथं नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लाडक्या बहिणी आहे ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला तुम्ही नशिबाना लाडक्या बहिणी योजनेमुळे या ठिकाणी जे अडीच वर्षात तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना काम केलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुरू केली लेख लाडकी लखपती योजना सुरू केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना सुरू केली पीक विमा योजना सुरू केली नुकत्याच झालेल्या नुकसान भरपाई मध्ये सगळे नियम अटी शर्ती बाजूला ठेवून मोठ पॅकेज आपण जाहीर केलं योजना सुरू केली इकडे युवा प्रशिक्षण योजना आता थोडी अडचणीत आहे पण ती पण सुरू करणार सगळ्यात माझ्या योजना ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत सगळ्यात फेवरेट योजना कुठली तर माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडती हो योजना विरोधकांनी त्यावेळेस देखील खोडा घातला विरोधकांनी त्याला देखील कोर्टात गेले बंद पाडा म्हणून म्हणाले खोटं आहे होणार नाही परंतु मुख्यमंत्री म्हणून तुमचा भाऊ एकनाथ शिंदे तिथे बसला होता आणि सगळ्यांचे खोडे आडवे तिरवे करून ती योजना सुरू केली आणि मी हेही सांगतो की कुणा माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि मी आपल्याला सांगतो फक्त लाडकी बहीण योजना ठेवलं मी थांबणार नाही या आमच्या लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी योजना केली आहे मी मुख्यमंत्री होतो उपमुख्यमंत्री आहे मंत्री होतो अनेक पद भूषवली पण मला सगळ्यात आनंद काय तर या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मला मोठी आहे आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे मी गरीबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची चकमक पाहिली आहे महिन्याची काटकसर पाहिली आहे आणि त्याच्यातूनच या लाडक्या बहीण योजनेचा जन्म झालाय मी अधिकाराने या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो अनेक लाडक्या बहिणी एकत्र आल्या छोटा मोठा व्यवसाय सुरू केलाय आपल्या कुटुंबाला आधार दिलाय स्वतःच्या हाताने स्वतःचे पैसे हक्क तुम्हाला मिळवून पुण्य माझ्या पदरी पडलेलं आहे त्यामुळे मला स्वतःला अभिमान आणि म्हणून याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही मान सन्मान मिळवून दिला वडिलांच्या आपल्या नावाच्या समोर वडिलांचं नाव देतो आता माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत वडिलांच्या बरोबर आईचं नाव देण्याचा देखील निर्णय आपण घेतला असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत आणि म्हणून मला आनंद आहे मला अभिमान आहे या ठिकाणी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी आपला उमेदवार आहे आणि यापूर्वी देखील त्यांनी जे काही काम केलेलं आहे हे काम आपल्या समोर आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो आपले दुसरे उमेदवार होते काय त्यांचं नाव गणेश भांड गणेश भांड नाव असलं तरी सुद्धा ते भांडले नाही <laughs> <laughs> त्यांनी इथं भगवा फडकवण्यासाठी इथं असलेली दादागिरी बेदारी संपुष्टात आणण्यासाठी यांनी आपल्या दिला मी मनापासून अभिनंदन करतो श्री गणेश केलेला आहे विजयाचा आणि एकनाथ शिंदेचा शब्द आहे तुमचं जे काय त्याग आहे वाया जाऊ देणार नाही हा शब्द एकनाथ शिंदे अनेक योजना अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण केल्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीस साठी अहिल्यानगर जिल्हा संपादक जालिंदर आला